हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आम्ही कुठे जात आहोत ते व्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. त्याच्यासाठी व्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि हो मित्रांनो, जे माझ्या चॅनलवर नवीन असतील, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. नुसते व्लॉग बघू नका, सबस्क्राईब पण करा आणि लाईक करा, शेअर करा आणि खूप सुंदर सुंदरशा कमेंट करा. तर आम्ही आलो आहोत जेवायला आणि थंडा मामला, तळेगावमध्ये थंडा मामला एक रेस्टॉरंट आहे. खूप छान असं जेवण भेटतं इथं आणि जास्त करून तर बाहेर जेवण करत आहे, पण आज दक्षचा बड्डे होता आणि बड्डेच्या निमित्ताने आम्ही मम्मीला छोटीशी पार्टी दिलेली आहे आमच्याकडून. नेहमीच घरातलं खात असते आणि जास्त करून तिला कोणी बाहेर जेवायला घेऊन जात नाही. घरीच ऑर्डर वगैरे करून मागवता आणि घरीच सगळे जेवण करतात. तर मी तिला म्हटले, चल आज आमच्यासोबत तुला आम्ही बाहेर जेवायला घेऊन जाऊ म्हणून. तर आम्ही काय काय ऑर्डर केलं होतं, यांनी ऑर्डर केलेली होती शेवभाजी, पनीरची भाजी, नाही काजू करी होती वाटतं, काजू करी आणि त्याच्यानंतर मागवलेला आहे नान. आणि तुम्हाला सांगू ना, मी साध्या चपात्या सांगितल्या, पण हे मला म्हणतात इथं तुला पोळी कोण लाटून देणार आहे, ते तर भट्टीमधलेच नान देत असतात. आणि तुम्हाला सांगू, ते नान तुटतसुद्धा न होते. त्यांनी बटर नान मागवला होता आणि माझ्यासाठी त्यांनी साधे नान मागवले होते. तर आम्हाला बटर वगैरे आवडत नाही. मी यांना म्हटलं साध्या चपात्या मला ऑर्डर करा म्हणून. म्हणे इथं नाही आहे, ते असेच नान भेटतात. आणि एवढं कडक होते ना मित्रांनो, तर काय माहिती मला नाही आवडत, मी चपातीच खाते. तर आमचं जेवण पण झालेलं होतं आणि काजूची भाजी खूप छान होती, शेवची भाजी थोडीशी तिखट होती. त्याच्यानंतर लास्टमध्ये जे भाजीमधले काजू काजू उरलेले होते, दक्षने खाल्लेले न होते, मी सगळे काढून खात होते, कारण की एवढी बांकाची भाजी ऑर्डर केलेली होती तर काजू खायला नको का, जास्त पैसे तर त्यांनी काजूचेच घेतले होते. तर मी अशा पद्धतीने सगळे काजू काढून घेतले आणि एक एक काजू खात होते. माझं जेवण झालं होतं बरं का, तरी पण लास्टमध्ये आम्ही मागवलं ताक आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे होते, तर एकही मुलाने पिलं नाही आणि शेवट आम्हीच ते तिघं ताक पिले. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन ब्लॉग आणि नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. Bye bye.